नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 11 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. चेन्नई येथे आज 35 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 3800 रुपयांपासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 3900 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 4000 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 4100 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चेन्नई येथे आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याच्या 5 गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. आज नवीन कांद्याला 3000 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.